हा?
नाही.
तर राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत? तर माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मामीच्या घरी आलो मी.
नाही.
मामीची पोरगी लहानवाली, मोठी माहीत नाही कुठे गेली. आणि मामा तिकडे काय करताय काय माहीत.
कपडे चेंज.
कपडे ते या इकडे फॅमिलीवाले गॉगल घालून आहे ना.
आणि आपल्या ब्लॉगच्या बाऱ्यात त्याला सांगा का मामा बी व्हायरल झाला पाहिजे, फेमस झाला पाहिजे.
काय सांगू? हा, तर चांगले चांगले ब्लॉग टाका म्हणते ते.
चांगलेच ब्लॉग असते आणि खूप सुंदर असते.
हा,
तुम्ही रोजच पाहत जा, तुम्हाला कुठचं कुठचं नेऊन दाखवते.
म्हणजे कुठं कुठं जाऊन दाखवता.
हो,
ओके.
त्या दिवशी दाखवलं ते हनुमान पुढे गेलं.
काय?
आता फायनली भाऊ आम्ही मॅगी आणली, मॅगी खाले या.
हा, मामानं आणल्या मॅगीच्या पुड्या.
तिकडे
मामी झाली नाराज. मामीला पाहिजे होती नूडल्स, आहे ना मामी?
नूडल्स.
हम्म मॅगीत काय दम आहे?
हा.
एवढी तर माझी पोरगीच खाऊन गेली.
मॅगी पू पू पॅ.
एवढी तर माझी पोरगीच खाऊन घेतली.
ताकदवर.
चार पॅकेट, दोन तीन चार, आणि एवढेच मला लागते.
हम्म. हो हो हो
<laughs>
हा मामा,
आलंच पाहून.
हम्म?
नूडल्स भेटली नाही काय?
नाही, नूडल्स नाही.
खाऊ.
अरे, नूडल्स भेटले नाही का म्हणजे शोधलीच नाही ना काय मॅडम?
अरे यार,
चला मित्रांनो,
डायरेक्ट मॅगीच
ओबे,
पाहू शकता तुम्ही
घेऊन घेतली ना.
शोधले नाही म्हणते.
नागेश भाऊ आलेले आहे,
डायरेक्ट मॅगी.
मामा तर
म्हणजे माझ्या भाचा होय तो,
ना हो.
भाचा होय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नागेश भाऊले पण मले बी, आम्हाला दोघाले व्हायरल करा.
व्हायरल करा. मामाचे पहिले करा, मला नका करू.
हा, इकडं पाहू
हे मामीचं काही घेणं नाही आता.
बा
शकता हे मामी होय, मामी होय,
हे म्हणते मामीचं काही घेणं
मामीचं काही घेणं
मामी
नाही आहे.
नाही.
होय. आता नागेश भाऊ म्हणते अशा पोझिशन मध्ये तुम्ही व्हिडिओ काढू नका म्हणते. मित्रांनो तुम्हीच सांगा का मी काय एकदम खराब दिसतो का?
लय लय
तुम्ही सांगा खराब दिसतो का?
लय लय
आता मले नागेश भाऊ म्हणते तुम्ही अवतार चेंज करा म्हणते, तुम्ही या व्हिडिओला सोबत नाही म्हणते.
हाव नाही,
आता म्हणते तर चला बा भाषा ऐकून घेऊ आपण, करून टाकू चेंज.
गॅस लागते, गॅस लागते ऐकून.
हा
बरोबर आहे ना? एवढा स्टँडर्ड, एवढा स्टँडर्ड मामा, एवढा स्टँडर्ड मामा झाडू थांब ना हो.
करून टाकू. स्टँडर्ड आहे का तुमचा मामा सांगा? तुमचा भाऊ स्टँडर्ड आहे का सांगा?
एवढा स्टँडर्ड मामा झाडू मारताना चांगला दिसणार नाही ना?
असं असं सांगा मित्रांनो, खराब दिसू राहिलो का मी?
हाव,
खराब दिसत असेल तर सांगा, मग उद्यापासून असं राहणं बंद करून टाकेन.
ए बरं, मी म्हणतो यांच्या अंगात वास चांगला येऊ राहिला का काय येऊ राहिला आज? कोणता कोणता फुला,
वास नसते म्हणा त्याला, सेंट म्हणतात, सेंट सेंट म्हणतात
सँडमेड मारला वाटतं बाबा.
कोणता कोणता मारला असं?
त्याला. गुलाब गुलाब गुलाब
कोणता मारला? गुलाबजामुन.
गुलाबजामुन, गुलाब रोज.
गुलाब जामुन नाही, गुलाबराव.
हे माहिती मी विचारलं नाही नाही यांना डायरेक्टच विचारलं, गुलाबचा वास येऊन राहिला म्हणे.
अच्छा, गुलाब रोज.
म्हटलं मला तर तुमच्या अंगात येऊन राहिला.
तर चला मित्रांनो, आता रील बनवणार आहोत, मी
म्हटलं गुलाबचा वास.
हे बाबा
कपडे चेंज करणार आहोत, मी बोगस कपडे घालणार आहोत.
घ्या हो.
बोगस कॉस्ट्युम चेंज करू मामा.
बोगस कपडे घाला लागते म्हणते. हो, कपडे बोगस घाला असं म्हणते.
हा, ते पहिले चष्मा पहिले काढतो.
काढा काढा कपडे काढा.
चष्मा काढून घेऊ का? आता चांगलं दिसतंय मित्रांनो, तुम्ही सांगा बरोबर.
अरे एक number hero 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 hero
अरे मी उत्तम दिसतो, उत्तम, अति उत्तम.
अरे देवा रे देवा, बंद करा.
चष्मा काढायला लावला भाज्यानं, चला आता कपडे घालून घेतो.
चला, काय करू पहिले? हे बनवू का काय करू पहिली?
बनवून टाका ना मामी.
हे होय काय?
नूडल्स आणले असते, बनवाई नाही लागले असते, पण कधी
हम्म
पै
शोधलेच नाही ना नूडल्स, डायरेक्टली घेऊन आले ना.
पहिले हे वाला व्हिडिओ, हा याचा रीलचा व्हिडिओ काढून टाकू पहिले, मग नंतर तो काढू पत्रिकावाला.
अं, ठीक आहे, चलो.
हम्म चलो अभी हम मस्त रील बनाती है.
तर मित्रांनो फायनली आमची एक रील झालेली आहे. आता दुसरी शूट करत आहे मी. त्याच्यासाठी मला ताट लागणार आहे जेवणाचं. तर मामी हे पाहू शकता जेवणाचं ताट बनवत आहे.
डाळ भाजी, डाळ भाजी, डाळ भाजी.
आणि भाशी भाशीले आम्ही मॅगी आणली, बनवली मामीनं. जस्ट
रोशन रोशन दादाचे वन मिलियन फॉलोअर झाले
ए पिऊ, हे मॅगी, मॅगी उचलून जा.
कोणाचे?
रोशन दादाचे.
हा, रोशन दादाचे वन मिलियन फॉलोअर्स झालेले आहे, त्याच्यासाठी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स.
हे खालची मॅगी उचलून फेकून इकडे. हे हे पाय कशी उचलते हाताने, उचल, चमचा खालचं उचलत असते काय?
तर हे सांडलेलं उचलत आहे.
हो ना.
अहो ते काय नाही उचलते ते तर सांगा विचार.
हे बाय ती कशी उचलून राहिली ती खालचं हे असं असं उचलून राहिली, असं हातानं असतं खरं.
नाही नाही, तसं तसं नसते उचलत, मी असं उचलत होती.
अरे वा वा वा, गुड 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 बेटा.
डस्टबिन आहे का ते कचरा?
तर भाई छोटा पॅकेट धमा बडा धमाका असं आपल्या ताईचं आहे काम.
कुठे ठेवू? तिकडे ठेवू का?
हा आपण छोटा
रोटी तो लाले ना बेटा,
नाही, रोटी नाही लाना ना,
काय तर काय रोटी नाही नाही रोटी नाही होणार उसमें.
रोटी लाले बोला उसको.
हे का
रोटी नहीं लाना, रोटी खत्म हो गई.
हा, रोटी नाही आणली का?
अभी रोटी लावनी.
रोटी भाजी खाते म्हणतो ते.
चलो हम बनाते अभी रील.
भाजीच करायचं.
जय महाराष्ट्र.
भाजी खाते.
इथं ठेवू का अशी? तिच्या रील चालत नाही बिचारीच्या.
आहे ना, कोण जाय नाही तर
तर भाई आमचा चहा टाइम झालेला आहे, बघू शकता. हाय, आता आम्ही चाय पिणार.
अरे
चहाची तारीफ करत जा ब्लॉग मध्ये. तुम्हाला आवडते माझा चहा?
अरे एक नंबर चाय बनवता मामी.
अद्रक टाकते ते त्याच्यात, अद्रक नसला सुंठ टाकते, सुंठ नसला तर मिरे टाकते मित्रांनो, लक्षात घ्या.
हम्म पण टाकते
पण टाकतं काही ना काही टाकल्याशिवाय सोडत नाही ते.
पण पण काही ना काही टाकते.
हा हे पहा, अद्रक टाकते, अद्रक नसला तर सुंठ, सुंठ नसली तर मिरे, मिरे नसले ना
पण आज बऱ्याच मिनिटाला वातावरण.
हम्म
लवंग लवंग
तर काही ना काही टाकल्याशिवाय सोडत नाही, पण टाकल्याशिवाय
वा,
जिरा जिरा.
सोडतच नाही ते.
लवंग लवंग लवंग
लवंग टाकते, लवंगही नसली
काय चाय
टाकायची होती आहे ना
लवंगही नसली तर हिरव्या मिरच्या ठेचा टाकते,
काय चाय बनवला मामी, वा. मामी कोकळला, मामा कोकळला कोकळे बोलते मामी.
ठेचा टाकते हिरव्या मिरचा, भला टेस्ट लागते.
मामा सांग, मामा काही बोलते. मामा काय कोणाला नाही आहे का त्यांच्या? स्प्रे आहे का? ब्रेक आहे, ब्रेकच नाही आहे ना
तोंडाले हा.
Stop stop.
त्यांच्या.
हम्म तोंड नुसतं वय वय करते ना.
ब्रेक नाही आहे.
तोंडाला हाड नाही माझ्या
नाही, तोंडाला जिबी असते, जिबीला हाड नाही आहे.
जिभेला हाडा नसते, तोंडाला हाड आहे तुमच्या.
एवढं जिड आहे जिबीला, हे आहे त्यांची, सरळ आहे बिलकुल, हाडच नाही आहे, थांबतच नाही.
हम्म किती मोठा हाड आहे तुमच्या तोंडाला माहिती आहे तुम्हाला? फक्त जिभेला नाही आहे.
हाडच हाड आहे ना, नाकात हाड आहे, डोळ्यात.
असते का मित्रांनो तोंडाला हाड, तुम्ही सांगा बरं.
चला आता आमच्या रील बाकी आहे अजून.
हम्म.
हे चहासाठी ब्रेक घेतला आम्ही थोडासा. चार्जिंग चार्जिंग नव्हती आमच्या ह्याच्यात लावली. भेटतो तुम्हाला लवकरच.
हे आली असती सोनू, एक ती गाडीची रील झाली असती.
बळवा ना मग.
एक गाडीची रील आहे म्हणे, दोघी जण पाहिजे.
कोण सोनू आहे तो? चला ब बल
ऍक्टिवाची किक मारायची होती एक रील.
कोण कोण?
केक मारून मागते का ते?
अरे तुम्ही बोलवा, कोण आहे
अरे यार,
अहं.
बोलवा काय गावाला जवळ बोलवाले.
ते वरुडला राहते, वरुडला.
म्हणजे कुठं आहे?
अहो येऊन राहिली असेल ना ते गाऊन.
तर मित्रांनो आमचा
तेच तर
लावून पाहिलं फोन, काय म्हणते तर गाडीची क्लिक काढताय म्हणा, कुठं आहे म्हणा
रीला झालेल्या आहेत. आता मी कोण कुठं आहे
ते मामी
तेच कुठं आहे गाव?
वरुड.
जाऊ दे ना मग, काय नाही
ओरडवले नाही ते येऊन राहिली असेल ना ते उद्यासाठी, तर
नाही हो,
मग
मग कुठं आहे बा काय विचारून पाय, मग येत असेल तर ये म्हणा, मग काढून घे कोणत्या गाडीची.
फार.
मयाले दोन तीन काढून द्या, आमच्या द्या वाटल्यास काढून.
तोपर्यंत येऊन जाईल ते.
आणि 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 दोन चार व्हिडिओ काढून द्या,
फोन नाही लागला का?
हम्म देतो
रील काढून द्या. हाय बा, सेव्ह करून ठेवल्या दोन चार रीला.
ठीक आहे.
मासू मास
गाडीचं कसं काय कंटेंट?
गाडीचं कंटेन असंच मजा की मजा की.
हम्म कॉमेडी आहे.
हो तर मजाक मजाक कसं बा?
म्हणजे ते किक मारत होती ना पोरगी, ते किक नाही मारत,
हा
हम्म
स्टँड नसते, स्टँडलेस किक मारते. हे काय म्हणते, हो मामी ते बाईक पोरगी तर किती मॅट आहे, किक कशी मारून राहिली.
हम्म
मी हसतो आणि हे हसते. मी मग थांबा मी तिला सांगून येतो.
हम्म
मी तिला सांगायला जाईन, ते किक नाही मारून सांगायला जाईन, अहो पहिली चावी तर लाव.
अच्छा
हा हा मग
समजलंच नाही काय?
मग झाला.
मला समजलं.
मी मी एकदम शॉक.
अरे बाबा ते काय करत माहितीये का, ते काय करते, किक मारायच्या ऐवजी स्टँडले पाय लावते असा असा.
हम्म.
मी तिच्यापेक्षा हुशार, स्टँड किक नको मारू, चाबी चालू कर.
वुमन्स
जाऊ दे, इथे समजलंच नाही.
समजलं.
डोक्याच्या
मला समजलं.
पाय ना मग आली का तर फोन लाव ना, कुठं आहे तर.
बाहेर गेलाय.
फोन लावला तिले उचलून नाही राहिला पण ते
जाणे दो ना यार, जाऊ द्या.
पैदल येऊन राहिली का?
<laughs> पैदल हम्म
ब्लॉग चालू आहे ना.
अरे कोण चांगलं चांगलं नाही.
नाही गेला आता तो.
<laughs> काही बोललो थोडी आपण विचित्र तिच्याबद्दल.
हा कोणाच्या बद्दल?
आणि काही जर काही विचित्र बोलले असेल तर मी इथं जिंदाबाद आहे.
मेघा मेघा
मेघा, मेघा माझी मैत्रीण आहे मेघा.
कोण मेघा?
हा तर मेघालय
<laughs>
मॅगी.
म्हणजे पैदल येऊन राहिली का? आता आता काय करू शकता तुम्ही? आता काहीच नाही करू शकत.
काय करणार आहे,
आता काय करू शकता? <laughs> तुम्ही ठेवणार होते ते
तर बाई हा बाय हे भकाड्या चालू आहे मामा मामीचे
बघा
मायानी चालू आहे.
आणि म- मी पिसिंग
फिशिंग आणि
कोणता कॉल
या
चक्की.
जास्त आला का
इन दो, दोनों के बीच में भी असे असे पिसिंग आणि हे पण पिसिंग, आम्ही दोघं बी पिसिंग.
पीस. मैं
कुठे आहे हो तू?
हम्म
मी
अजून निघालीच नाही? मग हो, आम्ही तुझी वाट पुरवली होती मी. आता हे नागेश भाऊ आले होते, एक तिला पाहिजे म्हणे पोरगी म्हणे, म्हणजे पोरगी माया एवढी समजा बाई पोरगी बाई. मी विचारतो म्हटलं निघाली का तो? हो, का निघालीच नाही. अबे पहिले म्हणजे मला आता माहित झालं ना,
चला मित्रांनो, हा ब्लॉग इथं संपवतो मी. या ब्लॉगला लाईक कमेंट शेअर नक्की करा. धन्यवाद.
काहून नाही निघाली इतक्या वेळची?
जय Maharashtra.
Me speaking no.
Yes okay.
Me speaking no.
हे जे काय म्हणजे ते.